सर्वांना शुभ सकाळ. बघा आमच्या इकडचं वातावरण कसं आहे. थंडी आहे, भरपूर थंडी आहे इकडं. अजून काय ऊन आलं नाही आमच्या इथं. हो का, आत्तासं हळूहळू यायला लागलंय ऊन. रात्री बसलेलो शेकत इथं, थंडी वाजत होती, लय थंडी पडायला लागल्या. चला जरा उन्हाला उभं राहूया. ऊन पण काय असं कडक नाही. हो का, अजून धुकंच आहे. बघा किती धुकं पडले. खूप थंडी आहे, खूप. आमच्याकडे गावाकडचं वातावरण बघा कसं आहे. गावाकडचं वातावरण आहे. हे चल की पटकीना आणू, आवर की, नंतर करत बस की. वेण्या घालते की आधी तुझ्या. हम्म
अगं हो की, झालं की.
आणि पाणी आलं तर अचानक मग काय करायचं सांग बरं. चल, आलं तर येणार पण एका वेळेला ह्या टायमिंगला. पटपट पटपट आवरून अजून लोटून काढायचं आहे. नंतर करत बस की निवांत, अजून टायमिंग आहे ना तुला. मांजर कुठे गेली?
हा, आज असते.
झोपलेत.
आज असते.
किती वाजता आहे शाळा?
दहा.
आज तास नाही ना? काय किती वाजता आहे?
रोज असतो साडे दहा.
आवर आवर, चल वेण्या घालून घेते आधी, नंतर निवांत करत बसते तुझ्या टायमिंगपर्यंत. आवर लवकर.